नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, IMD model हे सध्या 15 तारखेपर्यंत सध्या पावसाचा अंदाज दाखवत नाही, परंतु काही मॉडेल हे 1 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत पावसाचा अंदाज आहे. परंतु IMD model हे 15 तारखेपासून मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये चांगला जोरदार पावसाचे संकेत दाखवत आहे. कारण शेतकरी मित्र, अरबी समुद्र आणि बंगालचा दोन्ही समुद्रामध्ये खूप असे मोठे पावसाळे वातावरण तयार झाले आहे आणि या प्रभावामुळे 15 मे ते 22 मे या दरम्यान पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस मध्य महाराष्ट्र तसेच कोकण गोवा भागामध्ये आणि विदर्भात काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, 28 तारखेपासून टेम्परेचरचे चढच राहणार आहे, टेम्परेचर जास्त राहणार आहे. हे टेम्परेचर 28 एप्रिल ते 3 मे पर्यंत टेम्परेचर हे 41 ते 42 अंश असे सेल्सिअस तापमान राहणार आहे मराठवाड्यात आणि विदर्भ साईडला 44 अंश असे तापमान राहणार आहे. हे तापमान जवळजवळ 3 तारखेपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. मराठवाड्यात 42 अंश ते 43 अंश सेल्सिअस राहणार आहे आणि विदर्भ साईडला 44 ते 45 अंशच्या आसपास हे 2 तारखेपर्यंत टेम्परेचर राहण्याचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र, परंतु 3 तारखेपासून परत वातावरणात बदल होऊन टेम्परेचरमध्ये घट होणार आहे. मराठवाड्यात 41 39 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे, तर नागपूर, विदर्भ या साईडला 40 अंश असे तापमान राहणार आहे. आणि हे तापमान पूर्ण मे महिन्यात सध्या तरी 11 मे पर्यंत हे टेम्परेचरमध्ये घटच राहणार आहे. रोज एक 5 तारखेला, 5 तारखेपर्यंत ही घट होत राहणार आहे आणि परत 6 तारखेला देखील 37 अंश, मराठवाड्यामध्ये 37 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे आणि विदर्भ साईडला 39 अंश असे तापमान राहण्याचा अंदाज आहे 6 तारखेपासून. आणि हे तापमानाचा पारा जवळजवळ तसे पाहिला असता शेतकरी मित्र, 1 मेला विदर्भात चांगल्या जोरदार पावसाचे संकेत आहेत आणि नाशिक, मुंबई, पालघर, सांगली या भागामध्ये देखील वातावरण ढगाळ राहणार आहे आणि पावसाची शक्यता आहे 1 तारखेला. तसेच 2 तारखेला देखील शेतकरी मित्रांनो, विदर्भ साईड आणि नाशिक, मुंबई, सांगली, सातारा या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. तसेच 3 तारखेला देखील विदर्भ साईड तसेच जळगाव, अकोला या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे आणि ढगाळ वातावरण राहणार आहे. तसेच नाशिक, सांगली, सातारा या भागामध्ये देखील 3 तारखेला नॉर्मल पावसाचा अंदाज हे मॉडेल देत आहे. आणि 4 तारखेला शेतकरी मित्र मराठवाड्यातील संभाजीनगर कडील भाग तसेच अकोला, जळगाव, नंदुरबार, नाशिक, नागपूर म्हणजे विदर्भ साईड या भागामध्ये 4 तारखेला देखील पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस जवळजवळ 5 तारखेला देखील मराठवाड्याचा काही भाग, संभाजीनगर या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तसेच नाशिक, जळगाव, नंदुरबार, अकोला या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. आणि विदर्भात देखील नॉर्मल पाऊस पडू शकतो 5-6 तारखेला, 5 तारखेला आणि 6 तारखेला देखील नाशिक, जळगाव, नंदुरबार या ठिकाणी चांगला जोरदार पावसाचे संकेत आहेत. पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ तसे पाहिला असता मे महिन्यात नाशिक, मुंबई, सांगली, सातारा या भागामध्ये 7 तारखेला पावसाचा अंदाज आहे. तसेच अहमदनगर, संभाजीनगर, मालेगाव, जळगाव या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. तसेच जामखेड, पाटोदा या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आहे. दौंड या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आहे 7 मेला. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ प्रत्येक तारखेला मे महिन्यात प्रत्येक तारखेला भाग बदलत पाऊस पडणार आहे. कारण हा पाऊस 8 तारखेला देखील नाशिक, मालेगाव, जळगाव या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसेच गारा देखील मालेगाव या ठिकाणी पडू शकतात आणि संभाजीनगरला देखील हा 8 तारखेला पाऊस राहणार आहे. तसेच 9 तारखेला देखील या ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि वातावरण ढगाळ राहणार आहे. 10 तारखेला देखील पावसाची शक्यता आहे. आणि 11 तारखेला शेतकरी मित्र, 11 तारखेपासून परत वातावरणात बदल होऊन पूर्ण महाराष्ट्रात जवळजवळ पुणे, अहमदनगर म्हणजे मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी वातावरण ढगाळ होणार आहे आणि पावसास पूरक असे वातावरण तयार होत आहे 11 तारखेपासूनच. तर 11 तारखेला शेतकरी मित्र जवळजवळ बीड, नांदेड, लातूर, संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सांगली, सातारा, अकलूज, सोलापूर, धाराशिव, तुळजापूर या पूर्ण भागामध्ये वातावरण ढगाळ राहून पावसास अनुकूल अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. 11 तारखेपासूनच वातावरणात बदल होत आहे आणि हा बदल परत 15 मे पासून जास्त होण्याचा अंदाज आहे. अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.